देवा धावे लवकरी संकट पडले भारी, देवा धावे लवकरी संकट पडले भारी,
खेळ नाचून झालेले आहेत आणि आता राखण आहे आणि याचं चिकन शिजतं इथे चुलीवरती आणि इकडे इकडे नैवेद्याचं चिकन शिजणार आहे इथे वरती. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज म्हणत असाल तुम्ही की टोपी वगैरे घालून कसा आहे, तर विषय काय, आज आपल्याकडे फिरते खेळे आलेत. म्हणजे प्रत्येक गावची परंपरा असते, जेव्हा होळीला सुरुवात होते तेव्हा आपले फिरते खेळे बाहेर पडतात आणि प्रत्येक गावच्या वाडीत जाऊन ते नाचत असतात. असा तो एक परंपरा आहे आपल्या कोकणची. आणि नंतर पालखीसोबत सुद्धा असतातच, त्याचबरोबर आधीसुद्धा फिरते खेळ असतात आमच्या गावामध्ये. तर अशी आमची परंपरा आहे आणि खूप मजा येते, खूप भारी वाटतं हा सुद्धा दिवस. आणि संध्याकाळी नंतर आमची वाडी ही लास्टला असते, कारण का आमची वाडी झाल्याच्यानंतर इथे एक मान असतो, म्हणजे त्यांच्या फिरत्या खेळांची राखण द्यावी लागते. अशी ही पूर्वजांपासून आमची परंपरा चालत आलेली आहे. आणि त्याप्रमाणे संध्याकाळी आज फिरते खेळ आमच्या वाडीत शिर्केवाडीत नाचणार. शेवटचा दिवस आहे आजचा, बाकी झालेत नाचून आजूबाजूच्या वाडीतून. आणि मग संध्याकाळी राखण देणार, संध्याकाळी राखण देऊन इथेच फिरते खेळे मग थांबणार. मग परवाला पालखीपासून सुरुवात, शिमग्यापासून, असं ते आमचं हे असते, परंपरा आहे आमची. तर त्या पद्धतीने आज फिरते खेळे आलेत म्हणून आज टोपी वगैरे घालून मी आहे. त्याचा आजचा हा व्लॉग आहे, तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. इकडे खेळे आलेले आहेत आता, आपण पण जाऊया खेळांसोबत आता. आता काकाच्या घरी आला, इथं आरत वगैरे तयार करून ठेवलेली आहे. दाखव.
गांगोबा देवांच्या मंदिरी ओ गांगोबा देवांच्या मंदिरी.
वाडीत कोण पोरं नाहीत आज, सगळी वरती बाकीचे छोटी पोरं सगळी ग्राउंड करायला गेलेत वरती मैदान बनवण्यासाठी. इकडे जात आहेत आता तिकडे सगळे चालत. इकडे नेट वगैरे लावलेलं आहे बघा, त्या काट्या लावून जाळं लावलेलं आहे आम्ही तिकडे. तिकडे रात्री आमच्या क्रिकेट खेळत असतो आम्ही, म्हणजे होळीवरती. इथे holi असते आमची, दाखवतो तुम्हाला. तिथे रात्री holi हेलोजन वगैरे सगळं लावून होळीवरती खेळत असतो आम्ही क्रिकेट. दाखवतो तुम्हाला, थांबा आमची holi दाखवतो कुठे असते ती. ती बघा, ती बघा holi तिकडे. इथे झालंय, आता पुढे जायचंय. आणि आज झोपून होता घरात, झोपून होता. चेहरा बघा सुजलाय बघा असा. दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव. घरात खेळे आलेलं आणि तू झोपून, हा झोपून राहतोस. इकडे दाखव चेहरा, दाखव इकडं कसा सुजलाय बघा झोपून झोपून. हा बरं नाही काय, बरं नाही काय वाटतं सांग, काय वाटतं सांग, काय वाटतं हो, काय वाटतं याला? काय नाही ना, झोपून होता ना.
हाँ? तुझे क्या बीमारी है मेरे को साहब बोलो.
हाँ
खांसी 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 लगता है ना?
हाँ, खांसी बच्चों वाली चीज है वो, सब बच्चों को भी होती है.
हाँ हाँ, बच्चे को होता है ना.
हाँ, खांसी को डरता है ये.
ऐसा क्या करता है रे?
हाँ?
खांसी को होता है क्या करेगा?
क्या करेगा, बड़ा होके क्या बनेगा? हाँ?
आगे क्या करेगा? हाँ?
इतनी सी खांसी वो डर के सो गया.
हाँ,
क्या बोले उसको अभी? हाँ?
फिर क्या करेगा?
हाँ?
आगे आगे बहुत करेगा.
हाँ, आगे क्या करेगा, इतनी सी खांसी से सो रहा है.
हाँ, सो रहा है, क्या करेगा?
अब क्या बोले हम भी? हाँ?
हाँ,
क्या बोले, काय बोलायचं काय आता सांगा.
हाँ, अरे जेवण आहे,
हो या आता आताच्या पोरांना काय बोलायचं काय म्हणताय काय?
काय बोलायचं आहे समजतंय ना?
मग एवढूसा ताप, एवढूसा खोकला लागला तर झोपला घरात पोरगा.
बोला ओ सो जात आहे,
मग एवढं मोठं मोठं आजार, मग काय कराल?
काय कराल?
हं?
काय करायचं त्याला? काय ते काय नको
मग काय समजत नाही हो गावच्या पोरांना.
समजत नाही हो.
काय गावकी नको, भावकी नको, खेळ नको, झोपायचं घरात.
ते नको ते घरात पाहिजे.
मग मग तुम्ही कसं चालवलो सांगा हो जरा.
असं चालतं काय? आम्ही रस्त्या धुरलेत चालतोय आम्ही.
धुरल्यात ना चालतोय.
मग
तर आता वरती चाललेला आहे. असो मनोरंजनाचा भाग होता, बेकार उडवला नाही आद्याची. परत काय करायचं, झोपून राहणार नाही बघा.
कसं चाललंय?
कसं झालं, धुरल्यावर चालतोय.
उद्या हे लोक आहे.
देवा धावे लवकरी संकट पडले भारी, देवा धावे लवकरी संकट पडले भारी, देवा धावे लवकरी संकट पडले भारी,
तर आता संध्याकाळ झालेली आहे, सगळ्यांच्याकडे खेळ नाचून झालेले आहेत आणि आता राखण आहे आणि याचं चिकन शिजतं इथे चुलीवरती आणि आता राखण द्यायचे. हा, इथे चिकन शिजतंय आणि इकडे इकडे नैवेद्याचं चिकन शिजणार आहे इथे वरती, तिकडे ते ठेवलेलं आहे, इथे नैवेद्याचं चिकन शिजणार आहे.
पाठीवर. हा हा कोथमीर आहे.
आणि हा आता ग्रेव्ही टाकतायत, म्हणजे मसाला टाकतायत.
हा हा, असं सांगा.
हा, आल्याची पेस्ट,
हे हळद टाकता आहे बघा त्याने. हे गरम मसाला, हे चिकन मसाला, चिकन मसाला असं टाकू
गरम मसाला, हा चिकन मसाला,
टाक दे.
टाकू ना बघा. आई माझे नाव दिली.
आचारी
मापूर घ्या.
हो दे मग खाऊ दे दबाकी. गरम मसाला, आता तिखट तिखट मसाला, हा
बघ किती बघ हे.
प्रमाणात टाका.
हा टाक टाका. हे 0.75 किलो असेल तर.
मटन कमी आहे आणि हे जास्त आहे,
हो जास्त आहे,
1 किलो आहे मसाला.
मसाला जास्त आहे, मस्त
मसाला जास्त आहे.
तो आता अजून याच्यात टाकता मी नाही घालतो सगळे.
झणझणीत होईल
सगळा मसाला जाईल टाकून जाईल त्याला.
त्याच्यात.
पाणी टाका अंदाजे.
आता हे ह्याचं आपल्या नैवेद्याचं मटण आहे ना, ते शिजायला ठेवलेलं आहे इथे. मीठ टाकतायत आता. हा मीठ. गावकीचं जेवण एक नंबर असतं मित्रांनो. हा बस. इकडे हा भात ठेवलेला आहे झाकून, इकडे भात झालेला आहे रेडी ऑलरेडी. आणि इकडे हे चिकन शिजतंय, तिकडे ते नैवेद्याचं चिकन शिजतंय इकडे इकडे.
आठ उतरे काय रे?
आणि हा हे शिजलंय काय बघा आधी.
डबल मग टाकलं पाणी.
नैवेद्याचं खोबरं. हा
भाऊ तो पाणी टाकलं.
नैवेद्य शिजतोय तिकडे नैवेद्य. आणि सगळे इकडे बसलेत, इकडे पोरं आलेत, तिकडे पण अर्धे आहेत. नैवेद्य शिजतोय, मग नंतर मग जेवायला वाढणार सगळ्यांना. इकडे आता सगळं जेवण आणून ठेवलेलं आहे, आता सर्वजण जेवायला बसणार आहेत. आणि इकडे सगळे आहेत गावातली लोक, काही जण नाही आलेत रात्र झाल्यामुळे, असा विषय आहे. आणि ते जेवण आहे, घुगऱ्या वगैरे सगळं काय आहे, परंपरेप्रमाणे सगळं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. जेवण रेडी आहे. अशा प्रकारचं जेवण आहे आजचं. आणि हे जेवण जेवणाची एक वेगळीच मजा असते मित्रांनो. सगळे बसले तिथे बघा अशा पद्धतीने एकत्र पंक्तीत. आणि हा जे हे गावकीचं जेवण जेवण्याची एक चव आणि मजा एक वेगळीच असते. 5 स्टार पण याच्या पुढ्यात या गावकीच्या चिकन म्हणजे मटण जे करतात त्याच्यासमोर 5 स्टारचं मटण पण काय नाही, एक वेगळीच स्वाद असतो या मटणाला, जबरदस्त चव असते. सगळ्यांचं जेवण झालंय आणि हे आमचे मेन 3 वाढपी सगळ्यांना वाढून आता जेवायला बसलेत. हा चांगलं सहकार्य केलेलं आहे, असं सहकार्य राहू दे गावासाठी. आणि आता तिघजण जेवायला बसलेत आणि आता जेव्हा आक्रमण करा, काय पाहिजे तर आम्ही भरपूर जण आहेत. हा 2 दिवस अजून, 2 काय 5 दिवस आहे अजून, <laughs> 5 दिवस अजून कार्यक्रम आहे आमच्या गावचा. या सगळ्यांनी कार्यक्रमाला धन्यवाद. सगळं झालेलं आहे आता आणि लाइटिंग वगैरे काढायची वेळ झालेली आहे. हॅलोजन काढतोय वरती चढून.
आणि मी करील पण करील, मग म्हटलं ठीक आहे.
होळी आता पेटवलेलं आहे, रात्री इकडे सगळं खेळून वगैरे झालंय, आता होळी पेटवलेलं आहे. तर मित्रांनो आपण घरी आलेलो आहे आणि अशा प्रकारे आपल्या गावची म्हणजे आमच्या गावची ही पद्धत असते. खूप ठिकाणी अशा पद्धत असतात, फिरते खेळे वगैरे आणि त्यांची राखण वगैरे. अशा प्रत्येक गावाप्रमाणे प्रत्येक एरियाप्रमाणे म्हणजेच वेगवेगळ्या रूढी परंपरा असतात, त्याप्रमाणे सगळं काही सण वगैरे साजरे केले जातात. तर अशा पद्धतीचा आजचा हा ब्लॉग होता, आजचा हा व्हिडिओ होता. तर आत्ता आपला रौप्य महोत्सव आहे, त्यानिमित्ताने क्रिकेट स्पर्धा वगैरे आहे, त्याचेसुद्धा ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न असेल.
शक्य होईल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.